नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, हा खूप मोस्ट अवेटेड रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की ताई तू आता कुंचन घेऊन खूप दिवस झालेले आहेत, तर त्याचा अनुभव प्लीज शेअर कर. खूप मेसेजेस आणि खूप ईमेल्स पण आलेले आहेत मला. त्यामुळं बघा, मी तीन महिन्याचा टाईम घेतला. उगीच प्रमोशनसाठी मला तुम्हाला कुंचन घेतला आहे की लगेच अनुभव आला हे अजिबात सांगायचं नव्हतं. जेव्हा मला जसा अनुभव येईल तसा मला तुमच्यासोबत तो शेअर करायचा होता असं मी ठरवलेलं होतं, म्हणून मी तीन महिन्यांचा टाईम घेतलेला आहे. तर बघा, तुम्हाला माहितीच आहे की माता लक्ष्मी ही किती चंचल आहे आणि माता लक्ष्मी आपल्या भक्तांना आपल्या कर्मानुसार त्याचं फळ देते आणि ती ठ ठरवते की आपल्याला त्यांच्या किंवा तुमच्या घरात राहायचं आहे किंवा वास करायचा आहे की नाही करायचं आहे. बघा, ब्रह्मदेवांनी सांगितलं होतं की माता लक्ष्मी ही कोणाच्याच अधीन कधीच राहू शकत नाही. माता लक्ष्मी ही फक्त श्रीहरी भगवान विष्णू यांच्या अधीन राहू शकते. म्हणून इथे श्रीहरी भगवान विष्णूंची सेवा तिथे माता लक्ष्मी आपोआप येते असं म्हणतात. तर बघा, आज शुक्रवार आहे. मी कुंचन भरता भरता तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे, म्हणजे तुम्हालाही पटेल की मी खरंच मला अनुभव आलेला आहे. स्वामींची शपथ. आणि मी कुंचन भरता भरता माता लक्ष्मीची सेवा करता करता तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तर बघा, थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण नक्की ऐका, अनुभव खरंच खूप सुंदर आणि गोड आहे. तर बघा, मी कुंचन घेऊन आता बरोबर तीन महिने झाले आहेत. मी फेब्रुवारीमध्ये गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती कुंचन पूजला होता. त्या अगोदर खूप मजेशीर एक घटना घडली आमच्याबरोबर. बघा, एंड ऑफ फायनान्शियल इयरला प्रत्येक कंपनीमध्ये बोनस बोनस अनाऊन्स केला जातो. माझ्या मिस्टरांच्या कंपनीमध्ये सुद्धा अनाऊन्स होणार होता. त्याच वीकमध्ये मी जेव्हा कुंचन ऑर्डर केला आणि वेट करत होते, ऑर्डर केल्याच्या बरोबर मला वाटतं काहीतरी तीन चार तीन दिवसांनी मिस्टरांनी मला सांगितले की या वर्षीचा बोनस आमच्या कंपनीनी कॅन्सल केलेला आहे. ह्याची अनाऊन्समेंट झालेली होती की यावर्षी तुम्हाला बोनस देणार नाही, कारण कंपनीने चांगलं परफॉर्म केलेलं नाही आहे. तर मला असं झालं की यार आता काय करावं, म्हणजे एक एकदा तुमच्या मनात येतं ना की हे ऑर्डर केलं आणि असं झालं, पण नाही, म्हणजे मी ते मनात येऊ दिलं नाही. मी मिस्टरांना म्हटलं चला जशी स्वामींची इच्छा बघू, आपण स्वामींना प्रार्थना करू. आणि मी त्यांना सांगितलं मी असं असं कुंचन ऑर्डर केलं आहे, बघू आता ते आल्यानंतर मी माता लक्ष्मीची सेवा करेन, त्याच्यानंतर बघू माता लक्ष्मीच्या मनात आणि स्वामींच्या मनात असेल तर आपलं काम होऊन जाईल आणि सगळ्यांचंच काम होऊन जाईल. तर मला असं झालं की आता काय करावं. आणि पुढच्या आठ दिवसात कुंचन घरी आला. गुरुपुष्यामृत योगावर मी तो कुंचन पूजला आणि त्याची सेवा जसं मला ताईंनी सांगितलेली तसं मी चालू केली. मी हा कुंचन माझ्या देवाऱ्यातच पूजला आहे. मी तो दर शुक्रवारी पूजून परत ते काढून तिजोरीत ठेवून मी असं नाही करत, कारण दोन पद्धती आहेत कुंचन पूजण्याचा. तुम्ही तो कायम तुमच्या देवाऱ्यात ठेवू शकता किंवा दुसरी पद्धत आहे म्हणजे त्या सगळ्या वस्तू काढून तुम्ही परत तिजोरीत ठेवून परत पुढच्या शुक्रवारी कुंचन भरून त्या परत तसा करू शकता. तर मी पहिली पद्धत जी मला आवडते ती मी चालू केली. ऑलमोस्ट तीन आठवडे का चार आठवडे झाले असतील कुंचन आल्याच्या नंतर. एक दिवशी जेव्हा संध्याकाळी मिस्टर आले तर ते खूप हॅपी होते. ते म्हटले माझ्याकडे गुड न्यूज आहे, काय सांग. मी म्हटलं माहीत नाही काय झालं. ते म्हटले कंपनीने आम्हाला शंभर टक्के नाही पण चाळीस टक्के बोनस बोनस अनाऊन्स केलेला आहे सगळ्यांना. आणि त्या दिवशी म्हणजे आम्ही इतके खुश होतो, कारण बघा तुम्ही जेव्हा तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक वर्षी ह्या वेळेला बोनस अनाऊन्स होतो, तर तुम्ही काही ना काहीतरी तुमचं तुमचे प्लॅनिंग्स असतात किंवा कुठं गुंतवायचं, फायनान्शियल इयर संपत येतं, काय करायचं काय नाही, हे तुम्ही तेव्हा मनामध्ये किंवा आखून ठेवलेलं असतं. त्यामुळे हा एक ऑलमोस्ट मला तीन ते चार आठवड्यामध्ये अनुभव आलेला आहे. मी मनापासून माता लक्ष्मीची सेवा केली, कायम दररोज प्रार्थना करत होते. तर हा मला खूप सुंदर अनुभव या तीन ते चार आठवड्यामध्ये आला. तर त्याच्यामागचं बघा, तुम्ही म्हणाल की ताई तुम्हाला एक महिन्यात किंवा ऑलमोस्ट एक सव्वा महिन्यात तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही लगेच का नाही शेअर केला, तीन महिने का घेतलेत? तर त्याचा मागचं कारण असं की मला बघायचं होतं की दिवसेंदिवस आपली प्रगती होते का, काय काय गोष्टी घडत आहेत, हे सगळं तुम्हाला सांगायचं होतं. अनुभवाला लगेच शेअर केला असं नाही, मी तीन महिने कंप्लीट घेतले, मी नोट डाऊन केलं की मी क कुंचन कधी आणला, मला अनुभव कधी आला, परत दुसरा अनुभव कधी आला, हे सगळं मी बघून आता तीन महिन्यानंतर मी तुमच्यासमोर हे अनुभव घेऊन आलेले आहे. तर बघा, उगीच सगळे कुंचन घेतात सो आपण पण घ्यावा असं नाही. तुम्हाला जर तुमच्याकडून सेवा कायम जर होणार असेल तर तुम्ही नक्की हा कुंचन घ्या आणि अनुभव तुम्ही नक्की ते अनुभवा. आर्थिक चणचण भासत नाही. बघा, कुंचन आल्यापासून आर्थिक चणचण एवढी भासत नाही आहे. त्याच्यानंतर घरातलं वातावरण खूप छान होऊन जातं, नवीन संधीसुद्धा तुमच्यापर्यंत चालत येते. कारण मी आता गेले लग्नानंतर ऑलमोस्ट एक चार वर्ष झाले मी जॉब करत नाही आहे.
चार पाच वर्ष झाली. तर तुम्हाला काय सांगावं की मागच्याच महिन्यात मला एक जॉब ऑफर आली. मी अजिबात ट्राय करत नव्हते ना, मी कुठं सी व्ही पाठवला होता, काही न काही काही ॲब्सल्युटली काही नाही. पण अचानक मला एक जॉब ऑफर आली आणि ती पण को फाउंडरची आली. म्हणजे तुम्ही विचार करा की किती मोठी ही जॉब ऑफर आहे, कारण माझा जवळजवळ चौदा वर्षाचा जॉब एक्सपिरियन्स आहे आणि मी लग्नानंतर काही कारणांसाठी जॉब केला आणि मग नंतर मी तो सोडून दिला. तर अशा संधी तुम्हाला चालून येतात. मी अजूनपर्यंत त्या जॉब ऑफरला येस म्हटलेलं नाही आहे आणि नव्याण्णव टक्के मी येस म्हणणारही नाही, कारण माझी काहीतरी पर्सनल कारणं आहेत त्याच्यासाठी. पण येस, संधी चालून आलेली आहे. खूप सुंदर वाटलं जेव्हा एवढी मोठी संधी तुमच्यासमोर येते तेव्हा. त्यामुळे सगळ्या गोष्टी खूप सकारात्मक आणि छान घडल्या आहेत ह्या तीन महिन्यामध्ये. पण मी तुम्हाला एक सांगते की तुमच्या घरी कुंचन आला की तुम्हाला कुंचनची सेवा ही कायम करायची आहे. बघा, माता लक्ष्मी ही खूप चंचल असल्या कारणाने तुम्हाला सतत माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि कुंचनची ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि कुंचन कायम तुम्हाला सिद्ध ठेवायचं आहे, तरच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. नाहीतर लोक आता काय करतायत, हां चला आता सगळीजणं कुंचन घेत आहेत, मीही ऑर्डर केला, मी तो आणून घरी स्थापना केली त्याची आणि फक्त दररोज हळदी कुंकू घातलं आणि त्याचं काहीच केलं नाही आणि वेट करत राहिले की मला अनुभव येतात का येतात नाही. तुम्हाला कुंचन तुम्ही घ्या, पण तुम्हाला सेवा ही करायची आहे. मी तुम्हाला कुंचन स्थापित केल्यानंतर काय सेवा करायची आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यामुळं तुम्ही जर कुंचन घेणार असाल तर दर शुक्रवारी त्याची व्यवस्थित यथासांग सेवा करून मंत्र स्तोत्र सगळं म्हणून कुंचन व्यवस्थित भरून त्या तांदूळाचं व्यवस्थित सगळं पुढचं करून हे तुम्ही केलं पाहिजे, तर तुम्हाला त्याचा अनुभव हा आल्याशिवाय मात्र राहणार नाही. कारण मी त्याचा अनुभव या तीन महिन्यामध्ये खूप सुंदर घेतलेला आहे. तर मला तीन महिन्यात खूप छान आणि एकदम गोड एक्सपिरियन्स आलेला आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा आमच्यावरती झाली आणि त्यामुळे आम्ही धन्य पावलो. असाच अनुभव तुमच्या सगळ्यांना येवो हीच मी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या चरणी मी प्रार्थना करते आणि एकच रिक्वेस्ट करते की तुम्ही कुंचम जर मनात असेल, तुमचं काही प्रॉब्लेम्स असेल तर कुंचम घ्या, पण सेवा करायला मात्र अजिबात विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.